नमस्कार शेतकरी मंडळी, आज मंगळवार 5 मार्च लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज सकाळी 11 वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये 6000 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 1800 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1700 रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 700 रुपये मिळाला. मंडळी, हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत. या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते. काल लासलगाव बाजार समितीमध्ये 10,050 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 1900 रुपये मिळाला होता, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1751 रुपयांनी झाली होती. काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 600 रुपये मिळाला होता. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.